सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेत आवास योजनेतील 100 दिवसाच्या 7 कलमी कार्यक्रमांतर्गत लाभार्थ्यांशी संवाद साधण्यात आला. आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या सूचनेनुसार अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्या अध्यक्षतेखाली प्रभाग समिती 3 कुपवाड येथील सभागृहात प्रधानमंत्री आवास योजनेतील लाभार्थ्यांशी थेट संवाद साधून त्यांच्या अडचणी व शंकांचं निरसन करण्यात आलं. यावेळी आवास योजनेतील लाभार्थींनी बांधकाम परवाना मिळण्यासाठी लागणारा विलंबाबाबत व आराखडा एस्टिमेट तयार करण्यासाठी खाजगी आर्किटेक्ट यांच्याकडून अधिक शुल्क आकारलं जात असल्याबाबत व विलंब केला जात असल्याबाबत नाराजी व्यक्त केली. यावर पर्यायी व्यवस्था निर्माण करून आर्किटेक्टचे पॅनल तयार करून त्यांना माफक दरामध्ये अथवा त्यांचे शुल्क महानगरपालिकेमार्फत अदा करण्याची तरतूद करण्याचं धोरण राबवण्यात येणार असल्याचं अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनी सांगितलं. तसेच घरकुल पूर्ण होऊन आवास योजनेचे विहित नमुन्यातील पेंटिंग करण्याकरिता पेंटर उपलब्ध करून देऊन त्याचा खर्च CSR निधीतून करण्यासाठी प्रयत्न करण्यात येतील. आवश्यकता वाटल्यास मनपा निधीतून किमान खर्चात पेंटिंगचे काम करून देण्यासाठी प्रयत्न करू असंही सांगितलं. यासोबतच शासन निर्णयानुसार आवास योजनेतील घरकुलासाठी शासनाकडून प्रत्येकी 5 ब्रास इतकी वाळू महसूल विभागाकडून शासकीय शुल्कामध्ये उपलब्ध करून देण्यात येत. यासाठी आवास योजनेतील लाभार्थींनी लेखी मागणी दिल्यास त्यानुसार रोड मॅप तयार करून फक्त वाहतुकीच्या खर्चात घरकुलाच्या बांधकामासाठी वाळू उपलब्ध करून देण्यासाठी महानगरपालिकेकडून विशेष प्रयत्न केले जातील असंही सांगितलं. प्रधानमंत्री आवास योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी मिरज आणि कुपवाड येथील नागरिकांना सोयीचं होण्यासाठी मिरज आणि कुपवाड येथे सहाय्यक आयुक्त यांच्या नियंत्रणाखाली प्रधानमंत्री आवास योजनेचा कक्ष स्थापन करण्यात येणार असल्याचं अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनी सांगितलं. या कक्षामार्फत प्रभाग स्तरावर प्रत्येक बुधवारी सहाय्यक आयुक्त, नगररचना विभागाचे अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये आवास योजनेतील लाभार्थींचे बांधकाम परवानाविषयी अडचणींबाबत निपटारा करण्याचं व प्रकरणं निकाली काढण्यासाठी नियोजन केलं जाईल. तसेच मिरज आणि कुपवाड शहरातील नागरिकांनी या लाभार्थींनी आवास 2 मध्ये नवीन अर्ज, कागदपत्रांची पूर्तता, ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी आणि अनुदान मिळण्याबाबत अडचणीकरिता प्रभाग स्तरावरील कक्षातील सहाय्यक आयुक्त यांच्याशी संपर्क साधावा असं आवाहन केलं. तसेच आवास योजनेच्या लाभार्थ्यांकरिता आणि नवीन लाभ घेऊ इच्छित लाभार्थ्यांकरिता पुढील 8 ते 10 दिवसांमध्ये प्रभागनिहाय शिबिराचं आयोजन केलं जाईल. याचा लाभ सर्व नागरिकांनी आणि लाभार्थ्यांनी घ्यावा असं आवाहन यावेळी रविकांत अडसूळ यांनी केलं. यावेळी सहाय्यक आयुक्त सचिन सागावकर, समाज विकास तज्ज्ञ सागर शिंदे, इंजिनियर विहांग वाघमारे, शाखा अभियंता अशोक कुंभार, आझम जमादार, प्रसाद जामसांडेकर व इतर अधिकारी उपस्थित होते.